To my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifeमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे बुधवार, तर आजचा दिवस बघूया माझा कसा जातो. त्याचा रोजचा दिवस तर माझा खूप छान जातो. आणि काल मी ब्लॉग माझा एंडच नाही केला, म्हणजे काय माहीत कंटाळा आला, सुस्ती येत होती. तर मी ठीक आहे, आता पुढे तुम्हाला काय दाखवते, म्हणजे ब्लॉग एंडच केला नाही. तर चला आत्ता ब्लॉग चालू करते. देवपूजा अशी झाली आहे मस्तपैकी. कारण काल मिस्टरांना मी बोलली चला माझ्याबरोबर तुम्ही दादरला मला फुलं घ्यायचे करून. मग मिस्टर बोले नको मी आणतो करून, माझं काम आहे करून. तर मी बोलले ठीक आहे. मग मिस्टर काल दादरला गेलेले, थोडेफार फुलं घेऊन आले, जास्ती नाही, कारण पावसात ना फुलं बरोबर भेटत नाही. बोले बोले सर असताना हे असतात म्हणजे चांगले पण नसतात, त्यामुळे त्यांनी थोडेच फुलं घेऊन आले. माझे सकाळी ना त्यांच्या कामासाठी लवकर आठ वाजता गेले, नाही चाय पियाले नाही काय नाश्ता. मग ते तसेच आठ वाजता गेल्या गेल्यानंतर मग मी माझं आवरून घेतलं आणि मग मी थोडा टाइमपास करत बसली, कारण ते असेल ना तर नाश्ता करायला <laughs> बरं पडतं, म्हणजे ते खाऊन जातं, मग फटाफट करते मी. तर आता ते येतात आहे, तर त्यांना आंघोळीला पाणी ठेवायला ठेवलेली ना, तेव्हा मी पीठ मळून घेतलं. तर सर्व त्याला चपात्या करून घेते आणि मग नंतर जवळा बनवते. तर मी कढई एकदम भाजला असता, पण तवा गरमच होता ना, मग मी चला तव्यावर भाजून घेते. मी ना हे तुम्हाला ना माझी करामती, अहो मी तुम्हाला ना सांगते, माझे माझे व्हिडिओ बघतात त्यांना मी सांगते.
मला तुझं काय?
सर्वात पहिला ना ही ना नेत्राची बॉडी आहे, ती घरात घालते, तेव्हा ती घालते ना, ती सकाळी घालते तेव्हा ठीक असते आंघोळ झाल्यावर, पण ती रात्रीपर्यंत एवढी घाण वाटते ना बॉडी, म्हणजे मैली वाटते. तर मी तिला का बोलते तू ही बॉडी नको घालू, ती बार्दनमध्ये दे. पण ती का देत नाही, ती कपाटात तशीच ठेवते धुतल्यानंतर. तर काल मला माझे कामं झाले आणि ना माझी सवय जुने असे बॉड्या बिड्या असेल ना मिस्टरांचे किंवा नेत्राचे किंवा माझे, तर मी त्यांना बार्दन करते पाय पुसण्यासाठी. तर काल मी मोरीतनं बाहेर आली, माझं कामं झालं, तर मला बार्दन पाहिजे होता. तसं पटकन मी कपाट उघडला आणि चुकून ही बॉडी घेतली.
कपाट उघडला आणि ही बॉडी घेतली आणि ही पायाखाली अशी टाकली आणि पाय पुसून घातले. नंतर माझ्या लक्षात आलं ही बॉडी टाकायची होती पायाखाली पाय पुसणं म्हणून. तर इथे केले मी बटाट्याची भाजी योगिनीसाठी, जवळा मिस्टरांसाठी. तर चला मस्तपैकी झणझणीत जवळा बनवला मी. योगिनी मॅडमला आमच्या जवळा कसा वाटला सांग बाबू.
एकदम ज्युसी आहे.
ज्युशी आहे जवळा, ज्युशी असतो
हम्म.
मग टेस्टी असतो ना.
हम्म.
काय हो कसा झाला जवळा?
हा, सुं- चांगला झाला, सुंदर, अप्रतिम.
हम्म, बस झालं. काल कांदा पोह्याची तारीफ लय छान केली.
आता चांगला झाला तर चांगला झाला सांगणार ना, वाईट झालं तर वाईट झालं सांगणार.
हे आता संध्याकाळचे वाजले सात आणि आता आम्ही कोरी चाय पितोय, कारण आमच्याकडचा दूध आज सकाळी संपला आणि मिस्टर लवकर गेलेले, त्यामुळे दूध आणला नाही कोणी, होता तो दूध मी संपून दिला. तर आज कोरी चाय आहे. खूप वर्षाने म्हटला कोरी चाय पितो, सहसा आम्ही दुधाची चाय पितो, पण आज कोरी चाय. बघा साखरवाली खारे खाते, एक खाल्ली आधी, एवढी सुंदर लागते ना, भारी लागते. ओ, ह्याच्यातली काय मला बस झाली गं. कोरीच्या वाटतच नाही मी पिते. तर चला आता आम्ही मस्तपैकी तयार झालोय आणि विचारात पडले ना तुम्ही पण की आम्ही तयार कसे झालो मध्येच. तर ना म्हणजे संध्याकाळचा आमचा चायचा नाश्ता होता होता ना मिस्टर अचानक बोलले की चल आपण विजय सेलमध्ये जाऊया, कारण फोन पण घ्यायचा आहे आणि गॅस माझा खराब झाला आहे, त्याचे बटणं लेच टाईट होतात आहे आणि कमी पेटतोय. तर मी दोन तीन वेळा ना गॅसवाल्याला बोलून ते व्यवस्थित करून घेतलं, तरी पण त्याचा तोच प्रॉब्लेम होतोय. तर विचार करते मला घ्या म्हणजे मी विचार करते गॅस घेते. तर बघूया, गॅस पण घ्यायचा आहे, फोन पण घ्यायचा आहे. तर आता आम्ही बघायला चाललो आहे. आणि माझं घ्यायच्या आधी ना मी हा सेम सेम फोन घेतलेला होता, तर त्याची असं अशी परिस्थिती झाली आहे ना की त्याच्यात काहीही दिसत नाही. आणि ह्या पोरी आहे ना दोघी मध्ये मध्ये फोन घेऊन बसलेल्या असतात, तर डोळ्याला पण त्रास होईल. तर नेत्रासाठी पण मला फोन घ्यायचा, आता तिचा कॉलेज चालू होईल म्हणून मी बोलले चला बघूया, चांगला भेटला तर एखादा फोन घेऊ आम्ही आणि गॅस पण घेऊ. तर चला आता विजय सेलमध्ये जाऊया, गॅस आणि मोबाईल बघायला. बघितला तो हॉटेल, इथे गॅस बघतोय. याची शेगडी बघा कशी आहे. शेगडी म्हणजे ही झाली, मी तो वाटला की दूध.
हा, घास घास घास.
पण माझा गॅ हा बघा, हा गॅस कसा वाटतं सांगा मला. आणि ह्याचे बटणं ना असे आहे. नेत्रा बोलते असं केलं तर चालू आणि असं केलं तर फास्ट, कमी
कमी. चालू वरती फास्ट असणार, इथे कमी होणार. सिम लिहिलंय ना.
इथे चालू.
हा, इथे फास्ट होणार आणि चालू होणार.
तर जेव्हा तू चालू करशील जेव्हा तू चालू करशील ना तेव्हा इथे करायचं आहे आणि तुला फास्ट करायचं तर मग हळूहळू हळू असं करायचं.
अरे पप्पा इथे
पप्पा
हम्म जेव्हा येईल तेव्हा येईल.
अरे या बटण्यामुळे प्रॉब्लेम होणार मिस्टर. हे फास्ट कमी
काय नाही रे.
नाही.
झाला, हा फास्ट झाला आणि हा बंद झाला.
हा, बरोबर.
हा बंद झाला. जेव्हा तुला चालू करायचं ना, हा चालू करायचा, लायटर लावायचा आणि नंतर तुला फा फास्ट मागे आणि
गपरे तुला. अरे बघा हा एक, हा एक,
तीन वाला.
तुला कुठचं आवडलं?
हा एक. मला हा आवडलाय, छोटा पण आहे आणि सुंदर आहे, छान आहे.
हा ना.
बाकी इथे सर्व एवढे गॅस गॅसच आहे.
Twenty four twenty five.
Hello बघा आता आम्ही चाललो विजय सेलच्या बाहेर, कारण आम्ही काहीच घेतला नाही, कारण नेत्राचे लय खूप नखरे. आधी वन प्लस घे, मग आयफोन घे,
नाही, आधी गुगल पिक्सल, गुगल पिक्सल वर ना रिअलमी, रिअलमी वर ना ओप्पो, ओप्पो वर नाही, ओप्पो नाही, सॅमसंग गेलो, सॅमसंग नंतर विवो गेलो, विवो नंतर अं, काय वन प्लस, वन प्लस नंतर ऍपल वर आलो.
काय काय ते सर्व फोन घेऊन आता थैलीत भरले आम्ही आणि चाललोय घरी.
सिक्युरिटीला माहित नाही.
ले नेत्राचे नखरे. काय नाही दीदीने तेवढे नावं सांगितले फोनचे.
सांगू नको घेतले ते थैलीत ठेवले.
फोन घेतला ना आपण, फोनच्या चक्कर मध्ये पप्पानी मला गॅस पण नाही घेतला, तो बुक केलेला.
सकाळी घ्यायचं आहे ना.
सकाळी घ्यायचंय बरी जेव्हा
उद्या पूर्ण कॅश घेऊन या.
कुठे जाऊया जेवूया?
चल कुठे पण.
कुठे जेवूया पण?
चला असं आम्ही बसतो बघा, चौघ चौघ.
जिथे गर्दी नसेल तिथे, कारण का मम्मी पप्पा आहे बघ.
चला
जायचंय. अक्षय.
पप्पांचा डोका आहे. आमचा आलाय आता.
हम्म?
सर्वात पहिला आम्हाला हे देऊ.
दे.
बाई, हे काय चिकन टाकलंय काय? अरे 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 नेत्रा चायनीज.
फूक मारू का?
आता आम्ही आलो घरी. मेन गोष्ट साडे अकरा वाजले आम्हाला घरी यायला. आणि मी ना कपडे नाही मशीनमध्ये लावून गेलेली, तर निघता निघताच आम्हाला साडेआठ वाजले आणि इथे पोचणार आणि चॉईस करेपर्यंत नऊ साडेनऊ वाजले. आणि त्याच्यानंतर मग नेत्राचे नखरे म्हणजे हा फोन नको, तो नको, असा नको, तसा नको. आणि मग फायनली मग आधीच माझा आयफोनचा थोडा हप्ता चालूच आहे आणि हप्त्यावरच घेतो आम्ही, असं पुरे रक्कम आमच्याकडे नाही आहे एवढं देऊन फोन किंवा काय घ्यायचं. गॅससाठी होते पैसे, गॅस घेणार होतो, पण माझा असं विचार होतं गॅस आणि मोबाईल आहे ना एकच करून हप्त्यावर घेतला असतं ना तर बरं पडलं असतं. तर मोबाईलच्या चक्करमध्ये माझा गॅस बंद राहिला घ्यायचा. आता मिस्टर बोलले उद्या जाऊन घेऊन येऊया करून आणि मोबाईलचं पण बघूया, कारण तसं हप्त्यावर घेण्यासाठी ते लोकं असतात ना, ते काय हो काय ते असतात हो, ते करून देतात, त्यांना काय बोलतात, लोकं असतात ना, ते लोकं गेलेले होते आणि त्याला खूप टाईम लागतो.
ई एम I
तुम्हाला तर माहिती असेल, कोण घेत असेल म्हणजे असं फोन टी व्ही काही पेमेंट करा, हे द्या ते द्या, असं करा तसं करा, या सर्व गोष्टी खूप करायला लागतात. आणि ते करेपर्यंत विजय सेल बंद होणार होता, त्यामुळे मग राहिलं घ्यायचं. तर चला फायनली आता उद्या घेतला तर बघूया. मिस्टर तर बोलले आहे मी तुला उद्या घेऊन देतो फोन, फोन नाही गॅस तरी घेऊन देतो, कारण माझं ना आयफोनचा थोडा हप्ता हा चालूच आहे ह्या फोनचा. तर नेत्रासाठी खास करून आम्ही फोन घेतो आहे, कारण नेत्राचं आता कॉलेज पण चालू होईल पुढच्या महिन्यापासून, तर तिला पण फोन पाहिजे. त्यामुळे तिने चॉईस केलेला तसा फोन आम्ही आधी विचार केलेला नाही घ्यायचं करून, मग नंतर तिला आयफोन कुठला तरी आला आहे नवीनमध्येच, नवीन आहे का जुना मला माहीत नाही, मग तो तिला घ्यायचा होता. तर तो बोलला मम्मी मला हा घ्यायचा आहे. असं चॉईस करता करता राहिलं सर्व घ्यायचं. मग त्याच्यानंतर आम्ही गेलो हॉटेलमध्ये, जेवलो आणि घरी आलो. आजचा दिवस असा आमचा गेला आहे आणि बस एवढाच. बाकी बघूया आता उद्या माझे मिस्टर नक्की गॅस घेऊन द्या. आणि गॅस खरंच मला खूप आवडलेला, छान वाटत होता, छोटाच आहे, बरं आहे. तर चला आता आता काय झोपायचं, सकाळी उठायचं, परत कामं करायचे. तर चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा माझे ब्लॉग कसे वाटतात तुम्हाला. Bye bye.